लोकमान्य बाळ गंगाधर टिळक स्वराज्य धर्म शिरोधार्य मानून राष्ट्रभक्तीची ज्योत प्रज्वलित करणारे एक महान क्रांतिकारक यांचा आज स्मृतिदिन. लोकमान्य टिळक हे प्रखर राष्ट्रभक्त, लेखक, शिक्षक, संपादक व सामाजिक सुधारणांचे अग्रणी होते. भारतीय स्वातंत्र्याची चळवळ यशस्वी करण्यासाठी भारतीय नागरिकांमध्ये एकजुटीची भावना जागृत होण्याची गरज लक्षात घेऊन लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंतीची प्रथा सुरू केली आणि यातूनच एकत्र आलेल्या भारतीय नागरिकांमध्ये वैचारिक देवाणघेवाण झाल्यामुळे त्यांच्यात भारतीय स्वातंत्र्य लढ्याबद्दल जागरूकता निर्माण झाली. तत्कालीन इंग्रज सरकारकडून भारतीयांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी लोकमान्य टिळकांनी आपल्या केसरी व मराठा या वृत्तपत्रांमधून धडाडीने लेख प्रसिद्ध केले. व्यापाराच्या दृष्टीने भारतीय बाजारपेठेचे महत्त्व लक्षात घेता त्यावर आपले वर्चस्व कायम राखण्यासाठी ब्रिटिशांनी भारतातील कारखानदारांवर मजुरी व इतर अनेक बाबतीत अन्यायकारी धोरणे लादण्यास सुरुवात केली. परिणामी भारतातील उद्योगधंदे बुडू लागले. गरीब कारागीर बेरोजगार होऊ लागले. इंग्रजांची ही हुकुमशाही खेळी उधळून लावण्यासाठी परदेशी मालावर बहिष्कार टाकणे व स्वदेशी मालाला प्राधान्य देणे हाच एक मार्ग आहे, हे लोकमान्य टिळकांनी भारतीयांना निक्षून सांगितलं. पुढे 1916मध्ये लोकमान्य टिळकांनी देशांतर्गत राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण करून ब्रिटिश साम्राज्याला आव्हान देत घटनात्मक पद्धतीने स्वराज्य मिळवण्यासाठी होमरूल चळवळ सुरू केली. थोडक्यात स्वराज्यातून सुराज्याचा मूलमंत्र देण्याचे काम लोकमान्य टिळकांनी केले. अखेर भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे सारथ्य करीत असतानाच 1 ऑगस्ट 1920 रोजी आधुनिक भारताचे शिल्पकार लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी आपला देह ठेवला.
लोकमान्य टिळकांचं महत्व काय आहे? तर एकाच वेळी जे लोक स्वातंत्र्याचा लढा हा शांतपणे अहिंसेनं लढायला प्रयत्न करत होते त्यांनाही स्फूर्ती देण्याचं काम लोकमान्यांनी केलं आणि क्रांतिकारकांनाही चेतवण्याचं काम, क्रांतिकारकांनाही स्फूर्ती देण्याचं काम हे लोकमान्यांनी केलं.
असे हे भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे निर्भीड खंबीर नेतृत्व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना स्मृतिदिनी त्रिवार वंदन.